देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाखाली अशी फुलं वाहताना, बाजूला भगवा झेंडा आहे, वरती ती मुद्रा आहे, राजमुद्रा, अशा प्रचंड करोडो रुपयाच्या जाहिराती सगळ्या वृत्तपत्राच्या फ्रंट पेजवर आल्या. साहजिकच याच्यावर काही लोकांनी कौतुक, टीका वगैरे नेहमीप्रमाणे केलं. किती कुणी खर्च केला, का खर्च केला, हा माझा विषय नाही. मी सूक्ष्म अभ्यास करणारा माणूस आहे. या चित्रातून देवेंद्र फडणवीसांना दाखवून द्यायचं आहे की मला शिवाजी महाराजांची शक्ती अनुकूल आहे किंवा मी मराठा समाजासाठी जे केलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे हा संदेश अतिशय चुकीचा आहे. <coughs> पहिली गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उभे करून किंवा त्यांना फुलं वाहून त्यांचा फोटो टाकून प्रसिद्धी मिळवून अशी शक्ती मिळत नाही. देवा भाऊ, माझं म्हणणं आहे का, मी आध्यात्मिक विज्ञानातला फार मोठा तज्ज्ञ आहे. छत्रपती शिवाजी महाराज असो, बाबासाहेब आंबेडकर असो, हे सगळे थोर महात्मे जे आहेत, ज्यांनी महान कार्य केले आणि आपलं भविष्य बदललं आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्यामुळे आहोत. आजचा महाराष्ट्र शिवरायांमुळे आहे. ही शक्ती साधारण नाही आहे, अतिशय विलक्षण आहे. ती शक्ती आज आपल्या महाराष्ट्राच्या चराचरात, रक्तात, वातावरणात आहे. पहिली गोष्ट म्हणजे प्रसिद्धीमुळे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला अनुकूल होतील किंवा त्यांचे दर्शन घेतल्यामुळे हा भ्रम सोडून द्या. छत्रपती शिवराय हे भारताच्या इतिहासातले एकमेव हिंदू राजा, शासक, जनहितरक्षक, सेनापती हे एकच व्यक्ती आहे. हिंदूंच्या इतिहासात असा राजा झालाच नाही. दुसरी गोष्ट, त्यांनी कधी मुसलमानांचा तिरस्कार केला नाही. ते इस्लामच्या विरुद्ध लढले जरूर, आपल्या संरक्षणात, आपल्या संस्कृतीचं संरक्षण केलं, आया बहिणीचं संरक्षण केलं, पण ते कायम न्याय, समता, तत्वनिष्ठ, तडजोड न करणारे आणि वैयक्तिक अंगावर वार झेलून आपल्याला संस्कृतीला वाचवणारे होते. त्याच्यामुळे राजकीय लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नावच घेऊ नये. ज्यांनी तडजोडी केलेल्या आहेत, ज्यांनी कॉम्प्रोमाइजेस केलेले आहेत, ज्यांनी तत्त्व पाळलेले नाही, जे समतावादी नाही आहेत, जे न्याय मान्य करत नाहीत, अशा लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा, त्यांच्या नावाचा वापरच करू नये. आणि याचं कारण मी तुम्हाला सांगतो काय. मी मागे जेव्हा शिवरायांचा पुतळा जेव्हा पडला होता मालवणच्या तिथे, तेव्हा मी हे सांगितलं होतं की शिवरायांची शक्ती ही आपल्याला प्रतिकूल आहे, ती कुठेतरी आपल्याला नियम दाखवते आहे, महाराष्ट्राला मार्गदर्शन करते आहे. त्यामुळे शिवरायांची शक्ती आपल्याला अनुकूल नाही. ती करायची असेल तर राजकीय नेत्यांनी आपल्या चुका दुरुस्त केल्या पाहिजेत, आपली कार्यशैली बदलली पाहिजे. शिवाजी महाराज हे हिंदुत्ववादी, सेक्युलरवादी नव्हते, ते शुद्ध आध्यात्मिक होते आणि त्यांनी पूर्णपणे समतावादी कार्य केलेलं आहे. कधी कोणत्या जातीचा मेध केला नाही, कधी तिरस्कार केला नाही, द्वेष केला नाही. त्याच्यामुळे तुम्हाला तशा पद्धतीचं विशुद्ध राजकारण केलं तरच त्यांची शक्ती तुम्हाला मिळेल. हा ह्यातला भाग आहे.